चला आता घरी, बस झालं फिरणं. आम्हा दोघांना इतकी मस्ती आहे ना, नको तर निगेटिव्हिटी दूर पळते, त्याच्यामुळे असं नाही, पण आम्हाला कसं मातीत पण काम करावं लागतं ना.
सगळं व्यवस्थित आहे आमचं. त्यांच्या
आंघोळ झाली महिन्याभराने. देवाने कसा बॅचका तयार केला केळीसाठी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज निवांत जरा बसलो आहे. नेहमी चालायला आलो ना की थांबत नाही, एक 5 मिनटं बसतो आणि परत रिटर्न जातो. आज कुणालची सुट्टी आहे, त्याच्यामुळे बसलो जरा निवांत. थोडं थोड्या वेळाने आरामात जाऊया. आणि थंडी आज थोडीशी कंट्रोलमध्ये आहे, म्हणजे कमी आहे थंडी, जशी नेहमी असते ना तशी नाही आहे, त्याच्यामुळे छान पण वाटतं असं. ते बघा आता खूप लांब गेलेत दोघंजण चालत चालत. कालची त्यांची गंमत सांगते, इतकी त्यांनी धमाल केली. नशीब आम्ही इकडनं ना चालत चालत गेलो. आम्ही इथे त्यांची वाट बघत बसलो होतो वाघ्या शेरूची, आणि हे इकडनं गेले धावत धावत खेळत खेळत ते सरळ आमच्या वाडीच्या इथे. आणि तिकडे गेल्यानंतर मारामारी, दुसरे डॉग आहेत ना त्यांच्याबरोबर, तर नशीब आहे ना कुणाला जेव्हा पोचले तिथपर्यंत तेवढ्यात, आणि मग त्यांनी सोडवलं आणि मग त्यांना दोघांना घरी घेऊन आले. असे दोघंजणं लबाड आहेत, म्हणजे खेळतात खेळतात आणि डायरेक्ट असे ते दरी डोंगरातनं रस्ते काढून ते बरोबर जातात. त्यांना सगळे रस्ते माहिती आहेत, त्याच्यामुळे ते बरोबर पोचतात मध्ये खेळत खेळत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आता म्हटलं सोडायचं नाही इतक्यात. आणि ती फिमेल डॉगसुद्धा आलेली आहे मध्ये, ती ना 8 दिवस गायब होती, कुठे गेली असेल ती, आणि आता परत आलेली आहे, 2 दिवस झाले. त्याच्यामुळे पुन्हा त्यांच्या मारामाऱ्या चालू होतील, त्याच्यामुळे त्यांना सोडायचं नाही आहे. तर आता थोडा इथे बसते निवांत आणि मग आपण घरी जाऊया. आता माहिती काय झालं आहे तुम्हाला थोडंसं बोलते आज. आपला जो परिसर बघा आहे ना, आपलं जे कंपाऊंड बघा साफ करायचं सगळं चाललेलं होतं ना, आता बऱ्यापैकी ना साफ करून झालेलं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी असं माझ्या मनाला इतकं समाधान वाटतं ना, इतकं छान वाटतंय, म्हणजे बऱ्यापैकी सगळं क्लीन करून झालेलं आहे. आता थोडीशी मी रिलॅक्स आहे, नाहीतर गेले 8-15 दिवस आहे ना इतका कामाचा व्याप होता ना, खूप दगदग दगदग म्हणजे काय म्हणेन की ते स्वतःहून करायला घेतलं. आपल्याकडे बघा तेच काम नाही आहे, ह्याच्या पुढे पण आपल्याला भरपूर कामं करायचे, त्याच्यामुळे हे जे साफसफाई असतं ना ते महत्त्वाचं असतं, ते करणं गरजेचं आहे. ते झालं का म्हटलं बाकीच्या गोष्टी पण आपण की नाही करू शकतो ना, त्याच्यामुळे. आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ असेल, जसं आपण बघा आपलं घर स्वच्छ ठेवतो तसंच आजूबाजूचा परिसर पण स्वच्छ ठेवायला पाहिजे. घरातली निगेटिव्हिटी असते, बाहेरची जी निगेटिव्ह असते ती सगळी निघून जाते, <laughs> त्याच्यामुळे हे सगळे प्रयत्न करायचे असं. आणि असं पण घाण वगैरे ठेवायला मला ना फारशा आवडत नाही, त्याच्यामुळे मग जितकं शक्य होईल ना तितकं झालेलं आहे. आता फक्त थोडंफार राहिलेलं आहे, ते पण आता होईलच लवकरात लवकर. चला असं जरा रिलॅक्स वाटतंय ना मला, छान वाटतंय आता आज असं. त्याच्यामुळे ते इतकी मी निवांत बसलेले नाही तर असं घरामध्ये पसारा, घराच्या बाहेर सगळं पडलेलं असेल ना की ते सतत ते डोक्यामध्ये विचार चालू असायचे, कधी होणार, कधी हे सगळं साफ होणार, किती हे घाण दिसतंय, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपल्याला जमत नाही हो. वाघ्या शेरू तिथे थांबलेले आहेत, आता येतील कुणालचे बाबा आणि मग नंतरला घरी जाऊया आपण.
बघा आमचे चंगे मंगे, लबाड चंगे मंगे. चला घरात चला.
त्यांना आवाज आला लगेच ते माणसाचा. बघ ते बघ, ते बघ, बघतात ना ते.
हां चला आता घरी, बस झालं फिरणं. ते बघा होते सोडतायत काय, पण अजिबात त्यांना सोडलं नाही. ज्या मागाव आहेत. हां आता एवढाच नाही सोडणार. असा राऊंड मारून आला, बस झालं.
आपलं मन आनंदी तर आपण आनंदी, तर सगळं आनंदी, जग पण आनंदी. काय समजलं? माझी बायको पण आनंदी.
मी नेहमी आनंदीच असते, दुःखी फक्त मी तुझ्यामुळे होते, एवढं लक्षात ठेवा.
काय बोलते, ये बात कुछ हजम नहीं हुई.
ही लाकडं इथं का ठेवलेली?
हा ती बरोबर ठेवली ती मी.
हे कसला कचरा होतो हा, कामाचं नाही तर.
हा भर तो त्या टाक टाक आतमध्ये. ते ते फेकून दे, ते फेकून दे, ते जळत.
हा, हे जळत नाही, फेकून. आम्हा दोघांना इतकी मस्ती आहे ना आज, <laughs> खूप मस्ती आहे आम्हाला, खूप मस्ती आहे. आमच्याने आराम आमच्याने होत नाही. आज असा विचार केला काय करायचं नाही, पण एवढी मस्ती आहे ना आम्हाला की घरातलं आवरलं आणि आता बघा बाहेर आलेलो आहोत परत. जमतच नाही आमच्या, ते बोलतात ना आम्हाला ते काय होतं काय कळत नाही. इथे आल्याशिवायच आम्हाला जमत नाही. आता ही जी छोटी छोटी रोपं आहेत त्यांना जरा खत बीत करतोय, शेण हे ते काय काय घालायचं ना. इथे गुलाबाची रोपं आपले लावलेली आहेत, काल बघा तुम्हाला दाखवली ना. हां, आणि हे बघा, हे आपलं तेजपत्त्याचं झाड, त्याची जागा चेंज केली. आणि जिथे लावलं होतं ना अगोदर चहाच्या पातीच्या इथे लावलेलं होतं, तिथं काय त्याची काय वाढच होत नव्हती, त्याच्यामुळे परवादिवशी हे काढलेलं आहे झाड आणि आता इथे लावलं आहे. त्याला पण जरा बघायला आलो आम्ही की कसं झालं आहे काय, तरतरीत झालेलं आहे, उभं राहिलं आहे. ती पानं बघा काय काय सुकलेली दिसतात ना, ते आता काढून घ्यायचे आपण. आणि ओलावासुद्धा आहे जमिनीमध्ये, त्याच्यामुळे मग म्हटलं पाणी नको. आता आम्ही जातोय डाळिंबाच्या झाडाच्या इथे. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा दाखवलं होतं खत पाणी करताना डाळिंब आणि रामफळ. जाऊन जरा बघून येतो काय प्रगती झालेली आहे झाडाची. 3-4 दिवस होऊन गेले असतील ना खत केलेलं. म्हणजे असं झाडांमध्ये जरा बागेत फिरलं ना की बरं वाटतं, मग फेरफटका असतो आमचा. आणि आता बऱ्यापैकी सगळं स्वच्छ झाल्यामुळे फिरायला पण जरा बरं वाटतंय, छान वाटतंय.
माणसाला बरं वाटतं का ते झाडाला पण बरं वाटतं.
हां, नाही आम्हाला खूप असा आनंद होतो झाडांमध्ये फिरल्यानंतर. आणि आपण फक्त झाडं लावली का असं होत नाही, त्यांच्याशी थोडंसं बोलायचं पण असतं, त्यांचे थोडेसे लाड पण करायचे असतात. झाडांना कळतं सगळं ना, जसं माणसाला भावना असतात तसं झाडांनासुद्धा असतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी पण करायच्या. फक्त झाड लावलं, त्याला खत पाणी दिलं की बाजूला व्हायचं असं नाही, मायेने थोडासा हात पण फिरवायचा त्यांच्यावरती, मग ते झाडांची वाढसुद्धा कशी पटापट होते. या सगळ्या गोष्टी पण असतात. लिंबाचं झाड बघा तुम्हाला मी दाखवलं मागे, मेलेलं आपलं पावसामध्ये ते पूर्ण मरून गेलं होतं.
काय नाही, मी यायची रोज आणि येऊन तिथे उभे राहायची, त्यांच्याशी बोलायची. हा, कुणाच्या मला माहीत नाही या गोष्टी. <laughs> माझं काय काम करायला मी यायची ना, मग बघत राहायची, बोलायची, असं बायाने हात फिरवायची. आणि मला असं वाटतं त्याच्यामुळे त्याला पालवी नाही फुटलेली आहे. <laughs> नाही, खरी गोष्ट आहे. <laughs> आहे आहे. आता अदनाबंद त्याला की नाही पाणी वगैरे पण घालते, छान प्रकारे आता वाढ होते आपल्या झाडांची. आता जरा फिरतो, आज जरा वेळ आहे निवांत. कुणालची सुट्टी नाही आहे. मगाशी तुम्हाला म्हणाले की कुणालला सुट्टी आहे, पण त्याचं ऑफिस चालू आहे. तो आज आहे ना उशिरा उठला, तर रोज सकाळी तो 4:30 4:45च्या दरम्यान उठतो. आज आहे ना असा रिलॅक्समध्ये झोपलेला होता, 6 वाजता उठला तो.
ऊन जास्त नाही, शनिवार आहे.
हां, म्हणजे आज काम त्याचं कमी आहे, त्याच्यामुळे तो रिलॅक्समध्ये होता. म्हणाला की आई सुट्टी नाही आहे. आता तो आहे ना आतमध्ये बसला आहे, त्याचा आवडीचं काहीतरी कार्यक्रम लावला आहे आणि तो बघतोय. त्याच्यामुळे मी काय त्याच्या म्हणजे त्याला डिस्टर्ब करायला गेलेली नाही. त्याला म्हटलं निवांत वेळ मिळाला आहे, तर म्हटलं त्याला पण जरा रिलॅक्स होऊ दे. वाघ्या शेरू आता त्यांना आंघोळ तो घालणार आहे. तो म्हणाला की आई त्या दोघांना आता आंघोळ घालूया, बरेच दिवस झाले त्यांची आंघोळ नाही झालेली आहे दोघांची. आता बघू दोघांना घालतात का एकाला ते काय माहीत नाही. त्याला म्हटलं वेळ कमी असेल तर एकालाच घाल, असं सगळं केलेलं आहे. पण आहे तो नंतरला बघू, जर का वेळ मिळाला तर बोलेल तुमच्याशी, नाहीतर मग त्याच्या कामामध्ये गुंतून जाईल, ऑफिस तर चालू होईल ना, अशा सगळ्या गोष्टी. तर आता जाऊया जरा इथे बसतो जरा, ते जरा खुरपतायत ना कुणाच्या गुलाबाची रोपं इथे आहेत ना लावलेली, ते जरा खुरपणी करून घेतात. असं काही नाही काय करत राहायचं हो, की आपला वेळ पण पटकन जातो आणि डोक्यात आपले विचार येत नाहीत नको नको, तर निगेटिव्हिटी दूर पळते. त्याच्यामुळे असं सतत काहीतरी करत राहायचं. आता आम्ही गावी आहेत म्हणून असं नाही, तुम्ही शहरात पण राहत असाल ना, काही ना काही करत राहायचं, स्वतःला बिझी ठेवायचं. बिझी ठेवलं ना की कुठले दुसरे विचार आपल्या डोक्यामध्ये फिरत नाही. मग बोलतात रिकामी डोकं काय सैतानाचे विचार ना, असं म्हणतात ना, ती गोष्ट आहे. त्याच्यामुळे स्वतःला असं बिझी ठेवलं ना की सगळ्या गोष्टी वेळ पण निघून जातो आणि आपलं सगळं दिवस कधी जातो ना काय माहीत पडत नाही मग. आणि रात्री कधी अंथरुणावर पडतो ना असं होऊन जातो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी करायच्या.
काय पण करा, ज्याची आवड आहे ते करायचं.
हां, जे आवड आहे ते करायचं.
काही लोकांना गाणी ऐकायला आवडतात, काही लोकांना कसलं काय जे आवडतं ते करायचं.
हां
जेव्हा टाइम असेल ना तेव्हा, माणसाकडे वेळ असेल तेव्हा ते आपलं आवडीचं करायचं.
हां, ते इकडे तिकडे जाऊन त्या ह्याचा त्याच्या लावालावी चुगलीगुरी करतात ना, ते प्रकार करण्यापेक्षा हे चांगलं, स्वतःला कामामध्ये बिझी ठेवायचं. माझं तुम्हाला मी सांगते, मी कोणाकडे जाणं येणं ठेवत नाही. माझं घर भलं, माझं बाग बरी, माझं किचन बरं, वाघ्या शेरूबा, त्यांच्यामध्ये माझा सगळा पुरा दिवस जातो. त्याच्यामुळे हे असल्या प्रकारांपासून लांब राहायचं. हां, नारळाच्या झाडाची सावली पडते ना, त्याच्यामुळे खूप छान झालं हो.
सावली म्हणजे त्याला ऊन हवं तसं ऊन पण भेटतं, सावली पण भेटते.
हां, आणि तुम्ही एक बघा, कुणा एक इकडे जरा दिसतंय का कुणाल जवानची केस? त्यांना मी कधी बोलवती, 2 दिवस झाले त्यांच्या 2 काय 2-3 दिवस झाले त्यांच्या मागेच लागलेले, अहो केस कापा केस कापा, ते लक्षच देत नाही हो. दुर्लक्ष दुर्लक्ष.
हां, तर काल मग आम्ही रात्री गेलो होतो संध्याकाळी बाजारामध्ये, उशिरा गेलो 7च्या नंतर. आणि मग ते केस वगैरे कापली त्यांनी, दाढी वगैरे केली. घरात सगळं आहे सामान, पण आळस हो. आणि आता कलर पण करायचं आहे. हे बघा, केस जरा पांढरा टोपला झाला ना, तर म्हणून इतक्या कमी वयामध्ये आपण म्हातारे झालो काय, जरा स्वतःकडे पण.
अरे आता कसं तर आपलं म्हातारपणाचं काम चालू झालं मग म्हातारपण
हां, नाही ना, पण ते स्वतःकडे पण थोडंसं दुर्लक्ष नाही करायचं आपण सगळं. त्यांना मी तेच सांगते, मी कालच त्यांना म्हणाले की आपलं सगळं आहे, एवढं छान घर आहे, एवढी मस्त अशी मोठी बाग आहे, एवढी झाडं आहेत, आपला मुलगा पण व्यवस्थित आहे, मग आता का आपण असं राहायचं राहायचं ना आपण पण टापटीपमध्ये मस्त असं. हां, तसं कुठे जात नाही ना, जाणे येणं नाही, जाणे नसलं म्हणून काय झालं.
नुसतं
मी पण म्हटलं गबाळ्यासारखी राहते, तुम्ही पण तशीच राहता, आपण दोघं पण म्हटलं तसेच राहतो असं.
बाळासारखं राहणं म्हणजे काय, आपल्याकडे काय आहे ना असं नाही, सगळं व्यवस्थित आहे आमचं.
नाही, पण आम्हाला कसं मातीत पण काम करावं लागतं ना हो.
त्यांच्या मातीत तू काम करते. आता तू आत्ता काम करते करते आता 11-12 वाजतील, नंतर जेवायचा टाइम होणार.
हां, आंघोळ पांघोळ आता अजून बाकी.
हा, नंतर दुपारी जरा आराम केला की परत संध्याकाळी छोटं मोठं काम केलं की दिवस गेला. मग कपडे
म्हणजे आम्हाला काय होतं, स्वतःकडे म्हणजे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. मी मेन गोष्ट. केसांना बघ आता, केस कलर बिलर सगळं आहे घरामध्ये आणून ठेवलेलं आहे मागे डीमार्टमधने, लावायला आमच्याकडे वेळ नाही आहे, कंटाळा करतो, काम करून करून थकायला होतं, म्हणजे जाऊ दे असं.
काम झालं की आता एखादं काम करायला हातात घेतलं की टाइम असं 2 तास जरी काम केलं की थकायला होतं, असं की आराम बरा वाटतो.
हां, नाही नाही, पण म्हणजे काय होतं आता बघा, हे जे काम करतो ना, हे ना आम्ही आवडीने करतोय. आता हे बागेचं वगैरे करतो ना, आणि ते कलर वगैरे करायचं, काय करायचं म्हटलं ना की मग शी काय करायचं आपल्याला, जाऊ दे असं होतं. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
ज्याच्या
पण त्यांना मी सांगते की तुम्ही राहा व्यवस्थित वगैरे असं. मी जर माझं काय कुठं फारसं असं काय जाणं येणं होत नाही, पण तुम्ही असं चार माणसात जाताना बाहेर वगैरे असं. त्याच्यामुळे मग काल मग त्यांनी मनावर घेतलं आहे आणि केलेलं. आणि आता त्यांना मी आता कलर पण लावून देणार आहे आज आंघोळीच्या आधी. तो टाईमपास करूया, वेळ घालूया बोलून गप्पा गोष्टी करत.
वेळच घालवायची आज, वेळच घालवायचा बाकी
आ ते सेंद्रिय खत घालतात कुणालच्या बाबा रोपांना गुलाबाच्या. सेंद्रिय खताचे दाणे आहेत ते.
वेगळे वेगळे दाणे येतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे येतात.
पाणी नको त्याला, हो पाणी आहे याच्यामध्ये.
घालायचं पाणी जरा थांब, हे सगळं 3 आहेत ना, तिन्ही एकदम झाले की इथे घाल ती घाला पाणी.
हां, ह्यांना पण टाकलं का खत वेलींना?
हा वेली, ह्या वेलीला पण टाकू, मग इथे पण करून देतो.
हा मग
चल
आता एवढं सगळं झालं करून, मग ह्या दोनच राहिल्या. मग काय आलं शेरू, भूक लागली? भूक लागली बघा आता जिबल्या चाटतोय. चला जेवायला. सूप बनवलं ना मस्त असा चिकनच्या पायांचा सूप. सावकाश खा बाबा, तुम्हाला वाघ्या दिसत नाहीये ना. वाघ्याला आंघोळ घालायला घेतले तर म्हटलं त्याची आंघोळ होईपर्यंत ह्याला तरी म्हटलं खाऊ दे, ह्याला कशाला उशीर करायचा. तर त्याला दिले आता खायला. आता तो आंघोळ करून आला की त्याला पण द्यायचं. सावकाश खा बेटा.
तूप लावला ना 2 मिनिटं जिरू दे त्याच्या अंगावर.
हां, 2 मिनटं ठेवायचं असतं.
मग ते किती मला वाटतं महिनाभर त्यांना आंघोळ नाही घातलेलं ना आपण.
महिनाभर म्हणजे त्याला जखम झाली ना, त्याला पण ह्याला पण तर जखम होत्या,
हां, शेरूला लागलं ना तिथपासून आंघोळच नाही घातलेली, ह्याला पण जखमा झालेली ना, त्याच्यामुळे आंघोळ नाही घातलेली.
याला पण ह्या काय याला ना कपाळा सगळं
तर म्हटलं आता घालायला पाहिजे आंघोळ. असं काय स्मेल वगैरे येत नाही, कारण ते आता काय जास्त बाहेर जात नाही ना, वास वगैरे काय येत नाही. पण ते आम्हाला तसं वाटत होतं किती दिवस झाले ह्यांना आंघोळ नाही घातलेली आहे. बघ कसं हसतोय बघ वाघ्या आमचा.
ते म्हणजे काय आता ते बाहेर तर जात नाहीत, पण ते
पाणी जास्त गरम नाही ना घेतलं, गरम पाणी केलं मगाशी.
कोमट आहे ते. गरम असं गरम आणि थंड पाणी, तो थंड पाणी नाही घेत तो जरा पण.
नाही थंडी आहे ना आता, वातावरण थंड आहे ना, त्याच्यामुळे पाणी गरम करून कोमट करून घेतलंय.
मागे घेतोय की पुढे गेलो
चांगलं जिरू दे शॅम्पू केसांमध्ये. आणि आंघोळ घालायची म्हटलं का दोन माणसं लागतात हो, त्याच्यामुळे एकट्याचं काम नाही. शेरूला जेवायला दिलंय. वाघ्या तू झाला का तुला पण जेवायला देते. हा वाघ्याचं तोंड बघ कसा हसतोय, आवडत नाही ना आंघोळ करायला. पलापल असते आमच्याकडे, पण आता बांधून ठेवलेली आहे म्हणून काय चिंता नाही आहे, नाहीतर आंघोळचं त्यांना बरोबर माहिती पडतं. कपडा घेतलाय कुणाल? थांब मी आणून ठेवते. आणि खूप दिवसानंतर आंघोळ घालतो त्याच्यामुळे जरा आम्हाला पण बरं वाटतं असं. तुम्हाला वाघ्या दाखवते हा. हा बघा वाघू, बाबू नाव नाव झाली, नाव नाव झाली. चला हे बघा ह्याच्या जखमा बघा तुम्हाला दाखवते. हे बघा ह्या सगळ्या ह्या जखमा झाल्या होत्या ना त्याला पण भरपूर. पाय नको वर करू, मी काय नाही करत आहे. तो लाडा त्याला कसा पाय वर करतो. इथे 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 किती लागलं होतं, इथे मानाच्या खाली पण त्याला भरपूर लागलेलं. त्या हलका हलका जखमा होत्या म्हणून त्या भरून निघाल्या, पण शेरूची जखम मात्र एकदम खोल होती ना, त्याच्यामुळे आंघोळ नाही, आम्ही घाणेरडी घाणेरडी होतो ना. चला आता खायचं, चला मी खायला आणते हा तुला. छोन माझी बबडी, शानी माझी बबडी. डोळे बघा कसे घारे घारे आहेत माझ्या वाघूचे. त्या ह्याच्यावरती बादली इथे घे, नको असेल तर भरून हे राहू दे असं, तिथे पाणी जाईल, काय करू नको इथे, हळूहळू पाणी जाणार. त्याच्यावर नळावर कपडा टाक. ह्याला चादर बसायला
त्याला इथे पाठी घेऊन जातो ह्याला.
कोणाला वाघ्याला, हा वाघ्याला घेऊन जा पाठीमागं. शेरू तू इथे बस, चाल आता कशी ते हा वाघ्याला जाऊ दे पाठीमागं, इथे बस थोडा वेळ. थांब थांब थांब, वाघ्या जातो अडकते साहेब साखरे. आता मी बसते जरा बाबा, कंटाळा आला मला काम करून. बागेतलं केलं भरपूर काम, तर आता बांबू तोडायचं आहे. काय शोधतोस काय पण ते तर सांग.
बांबू नको काय व्यस्त
बांबू त्या साईडला आहेतच नाही, आपले केळे पडले. हे बघा आता आंघोळीचं पाणी काढलं होतं कुणालच्या बाबांचं. मग अशी ना आपला शेरू भुंक होता जोराजोरात ह्या साईडला बघून. आम्हाला वाटलं काही गुरं बिरं आली काय म्हणून बघायला गेलो, पण तेव्हा काय माहिती नाही पडलं. आणि आत्ता बघितलं तर ती केळी बघा समोर दिसते ना, ती खाली पडली होती. त्याला आता एक सपोर्ट केला आहे, अजून त्याला सपोर्ट हवा आहे. काय ती मध्ये कशी पेचतात काय कळत नाही. मला वाटतं पाऊस पडला ना आता मागे, तेव्हा पाणी जास्त ना त्याच्यामुळे कुसतात मग ती वरच्या साईडला. जिथे केळी बघा धरलेली असतात ना, ती बाजूने कुसून कुसून जाते आणि मग भार झाला का ती खाली पडतात. आता सपोर्टसाठी सगळं शोधाशोध चाललेली आहे. ते साईजचं पण मिळायला लागतं ना, एक आहे ते खूप उंच आहे, ते का तोडातोड चालू आहे सगळं. सकाळपासून आमचं हेच चाललं आहे, हे ते सगळं चालू आहे. नाश्ता इश्ता करून घेतला ह्यांना आंघोळ्या झाल्यानंतर, आणि मग हेच कामं चाललेली आहेत. तोडायला लागेल ना. हां बघा कुणालच्या बाबांनी कसा बॅचका तयार केला केळीसाठी.
रेडीमेड बॅग करायला लागतो.
कलाकृती माझ्या नवऱ्याशी तुमच्याशी पण शेअर करते, तुम्हाला पण माहिती पडू देत ना. म्हणजे तुम्ही पण अशी झाडं बिडं लावलात केळीची गावी आल्यानंतर आणि असं काय झालं का तुम्ही पण करू शकता ना. त्याच्यामुळे हा बघा खाली बघा आता हा एक टेका लावलाय चिरा ठेवून, कारण ते लाकूड जरा लहान होतं ना त्याच्यामुळे चिरा ठेवलाय. आणि आता हा केळीच्या इथे हा बॅचका कसा करणार?
थांब तुम्ही पकड, थांब मी केळीची पानं सर्व कापून टाकतो.
केळीचं पान राहू दे, हा हे मोठं काम फक्त छोटं राहू देत.
ही पानं कापून टाकतो, ते एखादं
हा बघा बॅचका बसवला.
सपोर्ट पाहिजे तर थोडा देऊन ठेवा हलका.
हा एक बांबू आता हा तो काढला होता अगोदर.
नाही पाहिजे नाही राहणारच नाही,
हां गरज नाही, बरोबर त्या दोन ह्याच्यावर राहतंय.
जरूरत नाही त्याची आता.
राहू दे इथेच, इथेच ठेवा. परत तिसरी केळी कुठली काय पडली भाराने तर परत लावता येईल मग. इथेच राहू दे आता. राहिली बघा उभी आता ह्या दोन बांबूवरती छान अशी बॅचका तयार करून.
आता हे हलणार नाही, समजलं?
नाही नाही नाही, एकदम फिट्ट झाले, फिट्ट झाले.
तिथलं वारा बिरा आला ना तरी ते त्याच्यात राहणार ते.
हां नाही छान फिट्ट झाले. चला तर आता बघा संध्याकाळ झालेली आहे आणि मला वाटतं संध्याकाळ म्हणजे किती 5:30 पावणेसहा झालेले आहेत. अंधार आता 6 वाजायला आले की अंधार व्हायला की नाही सुरुवात होते. त्याच्यामुळे आत्ता जे काय आपल्याला हवं आहे कढीपत्ता वगैरे आपल्याला हवं आहे ना, इकडे बघा झाड आहे कढीपत्त्याचं, तर म्हटलं काढून घेते, रात्रीच्या जेवणामध्ये लागेल ना आपल्याला. त्याच्यामुळे मागे सुरू आता गेलेत राऊंड मारायला, कुणाच्या त्यांना आता घेऊन गेले संध्याकाळचा राऊंड मारायला. तर चला मग ताईंनो आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसं वाटलं जरूर सांगा, आवडलं असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.